तर हाय सगळ्यांना, कसे आहेत सगळेजण? तर बघा मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे आणि आत्ता वाजले त्या सहा आणि गेले एक आठवडा झाला आपला व्हिडिओ नाही आणि म्हणलं आज बनवावा. तर तुम्हाला काय सांगा मित्रांनो, का व्हिडिओ नव्हता, कशी कंडिशन झाली की आमच्या घरात सगळीच आजारी पडल्यात, त्या आजारी पडल्यात आणि माही ही सगळीच, माहीला तर अक्षरशः ॲडमिट करायला लावलं होतं, पण आम्ही काय ॲडमिट केलं नाही, कारण आत्ताची कंडिशन खूप बेकार झालेली आहे. इतकी बेकार झाली की तुम्हाला पण माहितीच आहे की कशी अपघात चालू आहे आमच्या गावाकडे. आणि <clears throat> ह्यांनी काम पण केलं नाही, काय नाही, दोन चार दिवस खाडी गेले त्याच्यातच हे झालं. आणि हे माझ्याशी नीट बोलत पण नव्हतं. आता तर जास्तच करायला लागले, तर सारखं फिरते तर हे करते. तर आता तर असं वाटायला लागलं की काय काय तुम्हाला सांगू आता. आत्ता माहीला काल रात्री दवाखान्यातनं नेऊन आणलं आणि आता खेळायला लागली चांगली. म्हणलं सलाईन लावायची काय आवश्यकता नाही वाटत आता, चांगली खेळती खाती पिती. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो की आमच्या इथं की नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त इथं दोन कार्यक्रम ठेवलं होतं. एक होम मिनिस्टरचा ठेवला होता आणि एक असाच ठेवला होता बायकांना खेळण्यासाठी. तर होम मिनिस्टरमध्ये काही मी जिंकलेली नाही, फक्त मी भाग घेतले प्रत्येक गोष्टीत आणि फुगं फोडायच्या ह्याच्यात मी जिंकली, त्यामुळं मला एक गिफ्ट मिळाले. ते काय मी गिफ्ट अजून फोडलं नाही, तुम्हाला मी दाखवते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की दुसऱ्या पण मी खेळात जिंकली, म्हणजे दुसरीकडे खेळ ठेवला होता तिथं पण मी जिंकली माहीच्या शाळेपाशी. तिथं ना ग्लास एकावर एक ठेवायचे होते, म्हणजे त्याचं टावर बनवायचं होतं ग्लासचं, त्याच्यात पण मी जिंकली. आणि तिथं मला ना ह्याचं ताट मिळालं, आपलं देवाचं ताट मिळालं, म्हणजे <clears throat> पूजाही करायचं ते ताट मला मिळालं. मी अजून खोललं नाही, म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण दाखवावं. इतकं गरम व्हायला लागलं आहे की नाही, अक्षरशः दिवस कसा जातो तेच कळना झालं आहे. घरात पण थांबू वाटत नाही आणि बाहेर पण थांबू वाटत नाही. बाहेर थांबू वाटलं तर मग जरा रस्त्याला जाऊन हवा येते, रस्त्याला काही जावं वाटत नाही कारण रस्त्यावर इतकं ऊन पडतं. घरात जरा आहे जरा सावली, पण आमच्या खोलीत तर आम्हाला येऊच वाटत नाही, इतकं गरम होतं आहे. अक्षरशः पत्रा पोळतून खालची फरशी तर इतकी पोळती का नाही, म्हणून मी दिवसभर ह्या खोलीत येतच नाही, संध्याकाळी झोपायलाच असतो ह्या खोलीत. बघा काय तुम्हाला सांगू, इतका उन्हाळा जाणवायला लागला की नाही आता, अजून तर काहीच नाही, अजून जास्त व्हायचं आहे. तर करा कंटिन्यू मित्रांनो. तर आता बघा आठ वाजले त्या आणि मी साडी काढली बघा, लय गरम व्हायला लागले. आणि आता माहीला पण औषधं पाजली आणि आता माही बघा कशी टवटवीत दिसायला लागली का नाही आता. काल पूर्ण चेहरा सुकला होता. आणि हे आमची सानोडी बघा, दिवसभर काय नाही बघा, नुसतं खेळली. चार वाजता बरोबर डोळं झाकलं आणि झोपली ना. आता उठली बघा. आता रात्रभर आम्हाला रात्रपाळी करायची आहे की नाही सोनू? हा होय म्हणती बघा. आणि इकडे बसले तर लॅपटॉप बघत. दिसत नाही होत मी म्हणलं असं जरा टॉर्च पुढे लावावा.
हम्म, काय म्हणते?
काय म्हणलं तुमचं काय चाललंय नेमकं, काय होतंय काय तुम्हाला?
काय होतंय? काहीच नाही होत. बसलो पिक्चर बघत आपलं.
पिक्चर बघताय ते मला पण दिसतंय आणि युट्यूब फॅमिलीला पण दिसतंय.
हम्म.
तुम्हाला कसं आहे, बरं आहे का?
का मला काय झालं?
जरा तुमची तब्येत ही वाटत नाही मला बरोबर.
बरे.
मध्येच येड्यावानी वागता हो तुम्ही, म्हणून म्हणलं. हम्म?
बरे.
बरी आहे का? हे आज नाचायला लागली. काल तुम्ही ऍडमिट करायला चाललेला
नाही, आजारी पडली होती काल. आज बरं वाटायला.
बघा. नाही एकदम ता ताजी टवटवीत झाली बघा.
हम्म.
तर चला मित्रांनो, तुम्हाला मी दाखवते की मला होम मिनिस्टरमध्ये काय भेटलं होतं. आणि अजून एक खेळ घेतला होता, त्याच्यात मी पण जिंकले होते. तर काय ती बघू आपण. मी अजून खोललं नाही त्याला, आता आपण खोलूया. मग काय म्हणता,
काय नाही. ग्लास असेल ग्लास. जड आहे का हे? जड आहे का?
ही जड आहे, बघू आता ह्याच्यात काय बघू.
हा ग्लास आहे इथं सहा ग्लास.
आणि हे बघा, चल चला खोलूया.
आमचं दाखव एक खोल. आणि ते मला पण दाखव. आवाज करू नको. आ, किती भारी घेत. छान छान.
फोडलं नव्हतं काय अजून?
नव्हतं
ओ काय
लय भारी ग्लास आहे इथं.
ग्लास नाही,
मग क बशी आहे काय?
कप आहेत कप.
हा, तिला ग्लास भेट ओ. आणि बशा कुठे गेल्या?
हे बघा, हे कप आहेत, छान आहेत, मस्त आहेत कप.
सहा आहे.
दाखव दाखव.
त्या इथं
कसलं पोक्यामध्ये पॅक केलेलं असतं.
तुम्हाला इथं भेटलं का? तिला ग्लास भेटलं सहा काचेचा.
मला इथं इथं जे माहीच्या शाळेपाशी खेळ घेतला होता का नाही, त्याच्यात मी ग्लास ह्याच ग्लास ठेवायच्या ह्याच्यात जिंकलेली ना, तर मला हे गिफ्ट मिळाले.
हो, किती मस्त आहे.
किती भारी आहे बघ की.
सगळं हायच आहे की अहो.
हा
बाहेर काढ.
आरतीचं ताट आहे बघा हे.
आरती करून दाखव.
दोन निरंजन, हळदी कुंकवाचं, दोन वाट्या, नाही हा दोन वाट्या. हे बघा, ह्या दोन वाट्या हळदी कुंकवाचं.
चांदीच असल्याने वाटतंय.
हा, खूप छान मिळालं. असं आहे. किती छान आहे बघा.
आओ.
वाट्या किती छान आहेत. वाट्या किती छान आहेत बघ, छोट्या छोट्या, साखर तांदूळ ठेवायला. तर असं गिफ्ट आहे बघा मित्रांनो. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलं असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.